सकाळचे 12 वाजलेले आहेत.
अ? नाही, अजून अर्धा तास आहे त्यांना. Good morning everyone. आज मी मस्त राणी सरकार आहे. आज कुछ भी करे सब कुछ माफ है. गाईज, आज माझा बर्थडे.
माझा बर्थडे.
आज माझा बर्थडे आहे आणि आणि काय, मला दुसऱ्यांच्या बर्थडेला अशी एक्साइटमेंट असते. सत्यमचं असू द्या, मम्मी पप्पांचं असू द्या, पण आज मला लय कसं तरी झालं. मला सगळे फोन करताय, मेसेज करतायत, सो लय भारी वाटतं. आज सब कुछ माफ है ना मम्मी? कुछ भी करे माफ हो जाएगा. त्यामुळे मी ह्या दिवसाची खूप वाट बघत असते. <laughs> तर मी आता मस्त चहा करणार आहे. मम्मीने मस्त सगळा स्वयंपाक केलेला आहे आणि मी चहा पिऊन थोडंसं इकडं तिकडं करून जरा स्टोऱ्या मेन्शन करून मग जेवणार. आज माझा बड्डे पण मम्मी तयार झाली.
काय तयार झाली साक्षी, मला काय कळतच नाही तुझं.
तयार झाले बघा.
बघा.
बघा किती छान दिसते स्वयंपाक करताना मम्मी. असाच स्वयंपाक करत जा.
रोज काय माझा नाना येऊन करतोय का इथं?
इथं मी चहा ठेवलाय.
हा?
हम्म?
रोज माझा नाना येऊन करतो का इथं स्वयंपाक?
मी करत नव्हते 4-5 दिवस. हा, आता खोटं नको बोल.
छान, 4-5 दिवस.
म्हणजे जास्तच. हा, मग हसते कशी, जणू का ह्यांना असं क्वेश्चन मार्क पडावं काही करत होते का नाही. मग आता चहा.
करत होती की नाही कोण म्हटलं? नाही म्हणणार पण नाही.
Good job. आज माझ्या साईड, आज माझं कौतुक कौतुक करायचं, मला रोस्ट करायचं नाही अजिबात.
आज स्वयंपाक, तू स्वयंपाक शिक नाही नाही शिक,
हा.
तुझ्या पाठराखणीला तुझा नानाच येणार.
<laughs> आता नाना म्हणजे कोण सांगत नाही मी, तुम्ही हात चाल नाही बाबा.
तुझा नानाच येणार आहे का तर नानाला लय कौतुक वाटतंय. ती नानालाच विचारू देत का दीदीला स्वयंपाक शिकवला नाही.
येतो गाईज मला स्वयंपाक येत नाही असं का सांगते?
येतो की.
मग?
एखादी गोष्ट नाही येत असली की नानाला विचारा म्हणायचं.
हा.
मग नाना करून देईल.
हा.
हाय तेवढा हौसी.
हा, अजून हा. ह्याच्यात ना दूध घालूया. आता मी चहा करायला पण शिकवणार आहे यांना कसं चहा करायचं असतं.
चहात दूध घालायचं.
गाईज, त्या दिवशी मी जो ह्याचा भजीचा व्हिडिओ टाकला, त्या दिवशी मामा आणि आई आले होते, म्हणजे मम्मीची मम्मी आली होती. मामा मला म्हणले, तुझ्या नानानं तुझं भजी केलं होतं. ते जरा जास्तच पाणी झालतं, मला माहिती आहे, पण आता काय करू, ते व्हिडिओ तर झालता, टाकायच तर होता, त्यामुळे टाकला.
भजी छान झाली.
हा, भजी छान झालते. बर्थडे तरी पण ती मला काम करायला लावायला लागली.
मी नाही काम करायला लावलं, तू येऊन उभा राहिली तिथं.
काय?
हा, भाजायला बोलवलं होतं का भाजायला ये किंवा चपाती कर म्हणून?
नाही.
हा.
मी म्हणलं जरा आईला मदत करू लागावी.
वा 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 वा.
काय वा वा वा? करत नाही मी तुझी मदत.
मनानं कळलं.
काय?
वा वा, भाजू लागावं, मदत करू लागावी, नाही तर रोबोट आहे.
का?
साक्षी, मशीन बंद कर, बंद केली. साक्षी, कपडे वाळत घाल, वाळत घातले. साक्षी, कपडे लाव, लावले. पण लावल्यानंतर बंद करून वाळत घालायचं असतं.
लहान आहे मी, किती वेळ आहे सांगा. मला वाढदिवसाच्या शुभेच्छा बिस्किट आणून दिलेत.
मग काय द्यायचं?
काहीतरी.
काहीतरी.
दिवसा हार्दिक शुभेच्छा.
<laughs> आंबे.
हार्दिक शुभेच्छा. आवडीने.
चांगला. गाईज, काय म्हणा शिकले मी? गाईज गाईज नाही, थांबा. मी ह्याच्या अगोदर माझ्या बड्डेला इतका पाऊस मी कधीच बघितलेला नव्हता. मला असं वाटतं की जून महिना चालू, जूनमध्ये माझा बड्डे असतो, तर सकाळपासून आहे असा पाऊस चालू आहे. आणि पाठीमागच्या वेळेस पप्पांच्या बड्डेला पण बाहेर जायचं होतं, पाऊस आणि हे केलं. पण आता 11 वाजू देत, पण बाहेर जायचं आहे काय पप्पा? हां, तर मी तुम्हाला दाखवते पाऊस. पाणी वाहिलं पूर्ण. बघा, इकडं सगळं पाणी साचलंय. त्याकडे पण पाऊस आहे का मला नक्की सांगा. आणि मी त्या दिवशी पावसात भिजलेले, त्यामुळे आता सगळं घसा वगैरे दुखायला लागलाय. पण आता नाही भिजणार नाही, माझे पेपर आहेत 27 पासून, सो चांगलं राहिलं पाहिजे, नाही तर काय खरं नाही. काहीच खूप अथक प्रयत्नातून गाडीत तरी बसलं जायसाठी. आणि मी असा ड्रेस घातलाय वेस्टर्न. आणि आता आम्ही चाललोय बाहेर मस्त जेवण करायला. आम्ही निघालो तर खरं तेव्हा पाऊस चालूच होता थोडाफार, पण परत इतका पाऊस चालू झाला आणि सगळ्या रोडवरती पाणी साचलेलं होतं, त्यामुळे थोडीशी भीती वाटत होती.
पण जायचंच होतं, त्यामुळे आम्ही गेलो. आणि आमच्यापासून हे जे रेस्टॉरंटचं लोकेशन आहे ते थोडंसं लांब आहे, त्यामुळं जरा भीती वाटत होती, पण हे हायवेला असल्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम नाही आला. तर गेल्यावर आम्ही चौघंच होतो आणि आमचे मामा मामी वगैरे ते पण जॉईन करणार होते, कारण त्या दादाचा पण बर्थडे आजच असतो, सो तो पण आला होता. त्यामुळे आम्ही सगळे असं विचार केला की दोघांचा बर्थडे एकत्र सेलिब्रेट करूया, मस्त बर्थडे पार्टी पण होईल, सगळ्या गोष्टी होतील म्हणून. पण त्यांनी थोडंसं बाहेर गेले होते कार्यक्रमाला, त्यामुळे त्यांना लेट होणार होतं. तर आम्ही आता पोहोचलोच होतो म्हटल्यावर म्हटलं थोडेसे आपण तेवपर्यंत फोटो काढूया, नंतर केक वगैरे आपला पण थोडं तोपर्यंत कट करूया. त्यासाठी आम्ही मस्त नुसती पेस्ट्री घेतलेली, कारण की आम्हाला चौघांना केक बिलकुल सरत नाही, त्यामुळे म्हटलं पेस्ट्री घेऊया, मस्त फोटो वगैरे क्लिक करूया. आणि हा व्हिडिओ मी जास्त एडिट केलेला नाही आहे, कारण की ह्याच्यामध्ये एडिट करण्यासारखं काही नव्हतंच, कारण की प्रत्येक मुवमेंट हा चांगला होता, त्यामुळे मी जास्त एडिट नाही केलेला आहे, मी जास्त व्हॉईस ओव्हर नाही दिलेलं आहे, कारण की जेवढं नॅचरली ते व्हिडिओमध्ये दिसतं ते खूप छान आहे, त्यामुळे मी जास्त एडिट नाही केलेलं. त्यामुळे येस, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे सगळे आल्यानंतर. आणि इथं सत्या माझे फोटो व्हिडिओ घेत होता, कारण की मला तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ पण पाहिजे होते आणि फोटोज पण पाहिजे होते इंस्टाग्रामला पोस्ट करण्यासाठी. तर मी मस्त मस्त व्हिडिओ आणि फोटो इंस्टाग्रामला पण पोस्ट केलेले आहेत.
ह्यात व्हिडिओ काढतो.
का
फोटो नीट येत नाही तुला.
फ्लॅश दाखव फक्त, पोर्ट्रेट मध्ये का काय ह्याच्यात.
ते टिश्यू पेपर आणि टिश्यू. इकडे बघ, हाय असं इकडे बघ.
हो बाबू जोधपूरला जातो.
तुम्ही मला भीती घातली, मला खरंच कसं तरी व्हायला.
लाव.
Happy birthday.
मला काहीतरी
इकडे बघ की तू फक्त.
हा इकडं
साक्षी.
कशाला कट करू?
एकच नंबर बघ. हा, आणि तुला चालतो चाल.
थांबा थांबा एक मिनिट.
हा,
थांबा थांबा, डबल डबल दुसरा घ्या.
थांबा.
चमच्यानंच चारा घे.
जाऊ दे ना.
हा
हा, हे धर आता मी चारते.
एक मिनिट, हाय असं थांब.
मम्मी येत ना.
नाही येते.
थांब, मी चारताना.
तिथं बसून जा सारखी.
चमच्यानं चार ना, चमच्यानं चमच्यानं चार.
चमच्यान धर ना तिथे तिथं.
माझा हात लांबवायला पाहिजे ना मला.
चला चल, पुढं सरक झाला.
थांब एक मिनिट. हां.
वा ते.
हम्म. थांब, काय असं द्यायचं मोठा आहे ना जागणे
ते भारी काम झालं. थोडक्यात थोडकी मजा आली भारी.
मग काय, किती रुपये वाजता?
खाली पडला.
पप्पा, राहू दे,
रुमाल घे, रुमाल घे बाजूला. ठीक आहे.
तू उठून आपल्या चौघांना पण घे की ह्याच्यात.
कशात घे की असं डायरेक्ट.
त्यांच्या सगळ्यांची वाट बघत होतो, पण त्यांना अजून वेळ लागणार होता. त्यामुळं मग ते म्हटले की तुम्ही तोपर्यंत ऑर्डर द्या आणि स्टार्ट करा, तोपर्यंत आम्ही येतो. त्यामुळं आम्ही ऑर्डर दिलेली आणि आम्ही मस्त स्टार्टरसाठी मसाले पापड मागवलेलं. दुसरं काही मागवलं नाही, कारण की मम्मी पप्पांना आमच्या माहिती आहे की जर दुसरं काही मागवलं स्टार्टरला हेवी असं तर ही पोरगी काही जेवणार नाही. त्यामुळं ते पापड ठीक आहे तिच्यासाठी. त्यामुळं मग मसाले पापड मागवलं आणि ह्यांचं जे हॉटेलचं जे काय म्हणतात त्याला स्पेशल मेन्यू आहे तोच आम्ही मागवलेला. आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो तरी तेच मागवतो, कारण की डोक्याला जास्त ताप नाही देत की काय खायचं इथून विचार करायला लागतो. फक्त स्टार्टर मागवताना मात्र आमच्या आमच्या आवडीचं मागवतो. आणि जेवण झाल्यानंतर ज्यूस हा फिक्स असतो, ज्यूस नसेल तर आईस्क्रीम चालतं मग. आणि इथं पुढची प्लॅनिंग चालू आहे ट्रिपची, की ट्रिपला कुठं जायचं पेपर झाल्यानंतर. तर येस, आणि तोपर्यंत मग आमचं सगळं होईपर्यंत मग ते आले फायनली.
अरे तिथं बुकिंग आहे, इथं कापूया मस्तपैकी. हा, इथंच कट करू.
काय लवकर आलायस रे,
एवढा उशीर का लागला तिकडं? व्यवस्थित आहे. या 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 रिया बाई. होय, तिथे ठेवा. बस.
किती लवकर आलीस ग.
अरे पण तो आल्या बिल्या फोन करायचा, आम्ही होतो तसं.
रिया हाय कर, हाय कर.
बर मग
हा
कोणाला बोलवलं तुम्ही पण नाही म्हणत, बारकी पेस्ट्री घेतली म्हणजे चला.
सरच पण नाही.
हा.
पप्पांच्या बर्थडे अजून आहे असं केक ह्याच्यात. इथं आमच्या मम्मीला कंटाळा आला त्यांची वाट बघत बघत. मी कुठे येऊ?
क्वालिटी चला. ए दीपाली कुठचं ए रियालिटी घे.
दे इकडे बघ.
कापायचा.
दे इकडे.
हो.
ते बघ आता.
घे घे, चला की त्याला.
मग काय?
मला मगाशी घेत होता पकडला.
हा. नाही नाही, घेतलंय.
हा आहे आमचा ज्ञानेश्वर दादा. सो त्याचा सुद्धा बर्थडे 24 तारखेलाच असतो, म्हणजे माझ्या बर्थडे दिवशीच. तर खूप छान आहे. आणि ॲक्च्युली मी दीदीला वहिनी म्हणायला पाहिजे, कारण की मामाच्या मुलीला वहिनी म्हणतात, पण मी तिला दीदी म्हणते. बट ठीक आहे, असं चालतं.
हा, इकडे बघा दोघं पण. रियावर भेटले.
तू चार आत्तूला चार.
धरते कशी बघ तुझी. ताट नाही त्याला.
तू आत्तूला चार.
हे नको दिदे, नको.
तिला लाव सगळं बरं.
हा. लावा लावा. नाही आला.
निघालंय. बाबांना चार, बाबांना.
हा पकड, तो राहू दे.
मी उठू?
नाही नाही, राहू दे.
बंद करू?
व्हिडिओ कर म्हणते.
चालूच आहे.
ए, तू पण कर आता.
बरोबर आहे.
अरे, एक नंबर बड्डे कमी.
अगं
ए, तो ठेव. हे नंतर फोटो काढ.
नुसतं जोडायला नको गं, बास ग, बास.
इकडे बघा, तिथे व्हिडिओ चालू आहे.
Original face, original face.
चारला गाला लावला.
ए, आपण दोघं चालू
दे इकडे मोबाईल जा.
मग झालं. फोटो कोण काढतंय?
थांबा थांबा, माहीत माहीत माझ्यात खाली चालू आहे. नाही येत.
ते नको.
मी का हा देत आहेत. दीदी दीदी थांब. डबल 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 आता फोटोशूट. हा दिसत नाही तरी पण, तरी पण टिकली दिसत नाही.
एकदम थोडा.
थांब इकडे इकडे फोटो. हा हा दीदी दीदी बड्डे बड्डे म्हणलं आता.
पाच पाच चेहऱ्यावर येऊन
रिअल आहे बरं असली.
किती मज्जा आली.
मग काय तिथं तिथं रिया पशी आहेत सगळं. बंद करू का?
खाल्लंय रे.
हा ग भाचा एवढा द्यायला लागलाय.
भाचा लाडका आहे म्हणून
मग काय बसले भाचा विचार तर डायरेक्ट खातो. बंद करू का?
चिडल्या तिच्या चिडल्या. का चालताय त्यांना?
फोटो काढ, फोटो काढ. तिकडे बघ मामी.
घालायला लावल्या.
बर्थडे बॉय दिसतोय.
आता सगळ्या वळीनं चारतीस, सगळ्यांना वळीनं चारतीस.
इकडून इकडून दीपाली दे फोटो काढ काढ
थांबे.
केकला लय दूर आहे. घेऊन येणार आता बंद होते दुकान. गोडाऊन मधून आणणार.
हा सरळ गाडी.
परत ना असं भेटत नाही.
घरी दिसला मस्त गेला असता.
हा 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 हे मोमेंट वेगळं.
आता हा आपला.
कुणाचा?
माझा.
पुढं सर, पुढं सर, पुढं सर, बस.
कुणाचा आईस्क्रीम आहे? तुझ्या? सरक पुढं. इथे एवढा ग्रहण गप्पा चालला होता की त्यांना कळत पण नव्हतं की आम्ही त्यांची चेष्टा करतोय, त्यांचा व्हिडिओ काढतोय. अगं ग ग ग. कुठे जायचं? चला चल. इथे खूप मोठा जोक झाला होता, तो म्हणजे माझा आणि त्या वेटरचा ड्रेस सेम झाला होता, पण माझा जो टॉप होता तो खूप फॅन्सी होता, त्यांचा एकदम कॅज्युअल होता, त्यामुळे इथं सगळे माझ्यावरती हसत होते. तर ठीक आहे यार, होत असतं कधी कधी.
हा, इथं पण द्यायचं.
दाखवत तुला. मी आता रियाला घेऊन इकडं गार्डनच्या साईडला, इकडून या गार्डनच्या साईडला आले. इथं गार्डन पण आहे रेस्टॉरंटचं. सो ती काय पाहिजे, चल मग. बस. हा हात दे, हात दे मला एक, माझ्या हाताने चढ. हा वाव, कसं वाटतं रिया? मस्त वाटतंय. इथून दिसते का मम्मी? दिसते दिसते. सावकाश बस. हा मी पण बसणार खाली. हळू हा. बस. आता मी पण बसणार आहे रियाचं बघून. हळू घ्या रिया, पडशील खाली. खाली पाणी आहे.
सावकाश सावकाश. यामुळे आज पण मी खूप दिवसातून झोका खेळायला लागले. थांब.
मैया यशोदा.
थांब थांब थांब, हळू हा, पकडून बस. रिया, बाय बाय कर.
ऋषा बरोबर बसली ना?
हळूहळूच देते, पडायला नाही तर.
बापरे, सांगतो मावशीला असं बोलतो म्हणून.
दादा, तू खात नाही का?
तू पैसे देते, पैसे देते, पेमेंट देते, पेमेंट.
मग काय, दे पैसे, पेमेंट.
पे
स्पॉन्सर,
ये इकडं.
तू
तुला काय चेरी पाहिजे तुला?
स्पॉन्सर, बर्थडे, बर्थडे,
बर्थडे, हा बर्थडे.
ही लोक असताना मला त्याची गरज आहे नाही.
बर्थडे. तुला काय पाहिजे आता?
माय फेवरेट. थांब, सोड. फोटोसाठी पान मागून घेतलं.
Bye bye.
Bye bye.
ए, चल की.
ती द्विधा मनस्थितीत आहे की मी कुठे जाऊ. उभा तिकडं.
ए, मी
येतोय. चीअर्स करा पहिला असं. बाय बाय कर.
लाईट लावती की आज.
दिसतोच गोरा, इकडची लाईट आहे मोठी. दीपा दीदी.
खाली कर ना.
चलो, bye
bye.
Bye bye.
bye, हम जा रहे हैं हमारे घर.
Riya, bye कर. दादा, बाय कर.
दादा.
दादा, बाय कर. दुसरा दादा, बाय कर. Bye bye. हा हा, बाय बाय.
चलो.
आता मामीला करमणार नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझ्या मताने तर खूप छान झालेला आहे आणि खूप मस्त व्हिडिओ झालेला आहे आणि आजचा दिवस पण मला खूप छान गेला आहे. तर thank you so much for watching. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.